नमस्कार, आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्र हो, एसटी महामंडळ प्रवाशांच्या सुरक्षिततेची हमी देते. हे तुम्ही बघू शकता, सुरक्षिततेची हमी, किती सुरक्षिततेची हमी आहे आणि कितीतरी सुखकर प्रवासाचा हा आनंद त्या बसमध्ये बसलेले प्रवासी घेत असतील. मित्रांनो, तुम्ही जे हे बसचे चित्र बघत आहात, हा काही अपघात नाही आहे किंवा कोणत्या एसटीच्या वर्कशॉपमध्ये थांबलेली, कामासाठी थांबलेली ही बस नाही. हे एक दुर्दैवच म्हणावं लागेल त्या बसवर कामगिरी करणाऱ्या चालक वाहकांचं, त्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा बाबतीत एवढा निष्काळजीपणा आणि याकडे एवढे दुर्लक्ष करणाऱ्या एसटी प्रशासनाचं. मित्र हो, हा अपघात नाही तर ही गाडी कुठं कामालाही थांबलेली नाही, तर प्रवासी घेऊन धावत असलेली ही बस आहे आणि धावत असताना अचानक ड्रायव्हर साईडचा हा बसच्या बॉडीचा भाग तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने निघालेला आहे. एका बाजूला एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास असे संबोधले जाते, पण आज प्रत्यक्षात मात्र तशी परिस्थिती राहिलेली नाही. बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याच वेळी प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. असे हे प्रकार दिवसेंदिवस रोडवर वाढत चाललेले आहेत. सध्या गाड्यांची कंडिशन खूप खराब झाल्याचे आपल्याला बघायला मिळते आणि याकडे एसटी प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तर मित्र हो, इथंच थांबतो. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.